भारताच्या चांद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेच्या स्मरणार्थ देशात आज पहिला अंतराळ दिवस साजरा होतोय. चंद्राला स्पर्श करताना जीवनाला स्पर्श करणं भारताची अंतराळ गाथा या संकल्पनेतून आज पहिला अंतराळ दिवस साजरा होतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथे अंतराळ दिवसाचा मुख्य कार्यक्रम झाला. चांद्रयान 3 सारख्या मोहिमा यशस्वी करणाऱ्या इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संस्थेनं अंतराळ क्षेत्रात लक्षणीय कामगिरी केली आहे आणि देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात मोठं योगदान दिलं आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी यावेळी काढले. अंतराळ क्षेत्रात निर्भर होणं आणि देशाचा सामाजिक आणि आर्थिक विकास करणं हे भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचं उद्दिष्ट असून त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत, असं त्या म्हणाल्या. अंतराळ क्षेत्रात भारतानं केलेली प्रगती उल्लेखनीय आहे, असंही त्या म्हणाल्या.
स्पेस सेक्टर के साथ साथ इसरो ने देश के सामाजिक और आर्थिक विकास में भी अमूल्य योगदान दिया है. मुझे पूर्ण विश्वास है कि आप ऐसे ही देश के विकास यात्रा में योगदान देते रहेंगे. हमें भावी चुनौतियों के लिए भी तैयार रहना है. स्पेस डेब्री अंतरिक्ष मिशन के लिए समस्या अत्यंत चिंताजनक है. अंतरिक्ष अनुसंधान की गतिविधियां निरंतर चलती रहे, इस उद्देश्य के साथ ISRO system for safe and sustainable operations management facility का संचालन किया जा रहा है. ये एक सराहनीय कदम है. हमारे निष्ठावान वैज्ञानिकों ने न्यूनतम संसाधनों का उपयोग करके भारत के स्पेस प्रोग्राम को विश्व के श्रेष्ठतम स्पेस प्रोग्राम में स्थान दिलाया है. इसके लिए वे सराहने के पात्र हैं. मुझे पूर्ण विश्वास है हमारे देश में अंतरिक्ष विज्ञान के क्षेत्र में निरंतर प्रगति होती रहेगी तथा हम उत्कृष्टता के नए मानक स्थापन करते रहेंगे.
येत्या 10 वर्षात भारताची अंतराळ अर्थव्यवस्था 5 पटीनं वाढेल, असा विश्वास अंतराळ विभागाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी यावेळी व्यक्त केला. सध्या भारताची अंतराळ अर्थव्यवस्था 8 अब्ज डॉलर्स इतकी आहे, ती 44 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ हे देखील उपस्थित होते. त्याआधी राष्ट्रपतींनी इस्रोचे रोबोटिक्स चॅलेंज आणि भारतीय अंतरिक्ष हॅकॅथॉनच्या विजेत्यांना पारितोषिकं प्रदान केली. तसंच भारत मंडपम इथे भरवण्यात आलेल्या अंतराळ तंत्रज्ञान आणि कामगिरी दाखवणाऱ्या प्रदर्शनाला राष्ट्रपतींनी भेट दिली. चांद्रयान 3 गेल्या वर्षी याच दिवशी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर अलगद उतरलं. चांद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 23 ऑगस्ट हा अंतराळ दिवस म्हणून घोषित केला होता.